कारण हा सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. स्वामींचा साक्षात्कार, स्वामींची प्रचिती. ज्याला स्वामींना सेवेमध्ये घ्यायचं आहे, स्वामी त्याला कशा प्रकारे सेवेमध्ये घेतात, त्याला कसे ओढतात, या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. जेव्हा आपण देखील खूप दुःखात होतो, दुःखात असताना आपल्याला कोणीतरी स्वामींविषयी सांगितलं, स्वामींचा मार्ग सांगितला आणि ज्यावेळेस खरंच खूप भयानक दुःख असतं ना, त्यावेळेस जे कोणी सांगेल ते आपण करण्याचा प्रयत्न करत असतो आणि ते करतो आणि त्याच्यातूनच असे अनुभव घडत असतात. हा अनुभव ऐकताना डोळ्यातून अश्रू आणि अंगावरती शहारे हे येणार आहे. चला तर मग हा अनुभव सुरुवात करूया. दादांच्या शब्दात अनुभव सांगते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी मला आलेली प्रचिती, मी ज्या घटनेने, ज्या अनुभवाने स्वामीशी जोडलं गेलो, स्वामी सेवेत आलो, तो प्रसंग, ती घटना आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तसं तर करायची नव्हती, पण खूप जणांचे अनुभव ऐकले आणि वाटलं की आपला अनुभव ऐकून जर एक जरी सेवेकरी घडला तर ते पुण्य आपल्यालाच मिळेल, म्हणून हा अनुभव येथे शेअर करत आहे. मी अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुका येथील रहिवासी आहे. मी स्वामी सेवा काय, स्वामी काय, कधीही काही एक ऐकलेलं नव्हतं. स्वामींशी मी कधी जोडलेलो नव्हतं. पण एक दिवस असा उजाडला ना की म्हणतात की जे आपण सुखात असतो, पण एक दिवस असा येतो की आयुष्यात पूर्ण काही बदलून जातं. तसंच काही माझ्या आयुष्यात झालं. मला एक मुलगा आहे आणि एक आई वडील आणि एक मुलगी, असं आमचं छोटंसं कुटुंब आहे. माझा मुलगा हा 1.5 वर्षाचाच होता, खूप मोठाही नाही पण 1.5 वर्षाचा होता. तो खेळत खेळत चालला होता. आमचं घर हे रस्त्याच्या कडेला असल्यामुळे खूप भीती असते, पण शक्यतो तिथे काही असं भिण्यासारखं नसतं, त्यामुळे आम्ही एवढं लक्ष देत नव्हतं. माझा मुलगा हा खेळत होता. खेळता खेळता तो कधी रस्त्यावर गेला हे आम्हाला कळालंच नाही आणि तो एका टेम्पोखाली गेला. तो टेम्पो कांद्याने गच्च भरलेला होता, त्यामध्ये कांद्याच्या गोण्या होता.
तो खेळता खेळता अचानक टेम्पोसमोर गेला आणि टेम्पोच्या पुढच्या चाकाखाली गेला, तर त्याच्या पोटावरून ते चाक गेलेलं होतं. वर पाहता त्याला काही एक जखम झालेली दिसत नव्हती. त्यामुळे वाटलं की काही नाही, काही प्रॉब्लेम नसेल. पण त्या घटनेनंतर मुलगा हा काही खात पीत नव्हता, त्याला खूप अशक्तपणा आला होता. त्यामुळे आम्ही लगेच तातडीने श्रीरामपूर येथे गेलो. तेथे डॉक्टरांना दाखवलं, त्यांना तेथे काही एक कळेना. त्यावेळेस डॉक्टरांनी अहमदनगर येथे जाण्यासाठी आम्हाला सल्ला दिला, चिठ्ठी दिली. आम्ही अहमदनगरच्या डॉक्टरांकडे गेलो. तिथे देखील त्यांनी सर्व रिपोर्ट केले, पण त्यांनी सांगितलं की जे पोटामधलं मोठं आतडं आहे त्याला ते दबलं गेलेलं आहे, त्यामुळे त्याचं ऑपरेशन करावे लागेल. ते तुम्हाला इथे होणार नाही, तुम्हाला पुण्याला जावं लागेल, डॉक्टरांनी असे सांगितलं. त्यावेळेस खूप भीती वाटत होती. पैसा एक रुपया देखील जवळ नव्हता. आमची परिस्थिती ही खूप हालाकीची आहे, खूप भरभराट अशी नव्हती, पण लेकरासाठी आम्ही काहीही करायला तयार होतो. आम्ही लगेच तातडीने पुण्याला जायला निघालो. पुण्यामध्ये गेलो आणि तेथे मुलाला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर सर्व तपासणी, चेकअप सर्व काही झालं आणि मुलाचे ऑपरेशन करायचे ठरले. माझ्या एवढ्याशा मुलाचे तब्बल 3 ऑपरेशन तेथे झाले आणि डॉक्टर बोलले की आता चौथं ऑपरेशन करण्यासाठी मुलाचं वजन हे तुम्हाला 2 किलोनी वाढावं लागेल, त्यासाठी त्याला नॉनव्हेज खाऊ घाला. या दरम्यानमध्ये माझे जे हे आहेत पाहुणे आहेत, त्यामध्ये माझी जी बहीण आहे ती स्वामींची खूप निस्सीम भक्त होती, स्वामींची सेवा करत होती. तिने माझ्यासाठी प्रश्न उत्तर ही सेवा केली आणि त्यांनी आम्हाला सेवा दिली. आता मी डॉक्टरांकडे वजन वाढण्यासाठी आम्हाला 3 महिन्याचा कालावधी देण्यात आला होता, पण बहिणीने सांगितलं त्याला अजिबात नॉनव्हेज खाऊ घालू नका, महाराजांवरती विश्वास ठेवा आणि जी काही सेवा दिलेली आहे ती सेवा करायला सुरुवात करा. आम्हाला जी सेवा दिली होती आम्ही दोघे नवरा बायको रात्रंदिवस ती सेवा करत होतो, स्वामींचा धावा करत होतो. मुलाला नॉनव्हेजचा एक तुकडासुद्धा खाऊ घातला नाही, आम्ही त्याला आग्रह केला नाही. जेव्हा जेव्हा 3 महिने झाले त्यावेळेस तब्बल मुलाचं 4 किलो वजन हे वाढलेलं होतं, बिना नॉनव्हेज खाता. ही फक्त स्वामींची कृपा झालेली होती. त्यानंतर 3 महिन्यानंतर आम्ही पुन्हा हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथे चौथं ऑपरेशन मुलाचं सक्सेसफुली झालं.
मुलगा व्यवस्थित झाला. मुलगाची खूप काळजी घेण्यास सांगितलं होतं. तोपर्यंत आमची सर्व काही सेवा ही कंप्लीट झालेली होती. मुलगा व्यवस्थित झाला, सर्व काही व्यवस्थित झालं. मुलाला डिस्चार्ज देखील मिळाला. मुलगा घरी आला, सर्व व्यवस्थित चालू होतं. पण या ऑपरेशनमुळे, या दवाखान्यामुळे माझ्यावरती खूप कर्ज झालं होतं. तब्बल 6 लाख रुपये माझ्यावरती कर्ज झालं होतं. मला रात्रीची झोप लागत नव्हती. काय करावे कुठेच मार्ग सापडत नव्हता. पण आता स्वामींवरती खूप विश्वास बसला होता. स्वामींनी सर्व काही व्यवस्थित केलं तर यापुढे देखील आता ते व्यवस्थित करतील असा विश्वास होता. मी फक्त डोळे झाकून स्वामींवरती सर्व काही सोडून दिलं. स्वामी, आता इथून पुढचं सर्व तुम्हीच बघायचं आहे, काय होणार आहे ते, हे कर्ज कसं फेडायचं मला काही एक माहीत नाही. त्यावेळेस काय झालं ना, ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस तो मेडिकल क्लेम असतो तो करण्यात आला आणि त्यावेळेस माझं ते स्वामींच्या कृपेने कसं सक्सेसफुल झालं, काय झालं मला काही एक माहीत नाही. आणि मला त्याचे पैसे मिळाले. ते सर्व पैसे, जेवढा खर्च आला होता तो सर्व खर्च मला त्यातून मिळाला आणि माझं ते कर्ज तेथे संपलं. आणि विशेष म्हणजे ते कर्ज मिटून माझ्या दवाखान्याचा खर्च जाऊन माझ्याकडे शिल्लक पैसे राहिले होते आणि त्या पैशातूनच मी छोटासा व्यवसाय केला. तो व्यवसाय स्वामींच्या कृपेने खूप छान चालू आहे. मी स्वामींपुढे 2 चिठ्ठ्या टाकल्या होत्या. स्वामी, एवढे पैसे माझ्याकडे आहे, माझ्या डोक्यात हा व्यवसाय टाकण्याची कल्पना आहे, करू का नको करू? त्यावेळेस स्वामींनी हो असं उत्तर दिलं होतं आणि मी तो व्यवसाय टाकला. तर आज तो व्यवसाय स्वामींच्या कृपेने खरंच खूप छान चालू आहे. माझी जी परिस्थिती होती ना त्यावेळेस, त्याच्या दुप्पट तिप्पट परिस्थिती माझी ही सुधारलेली आहे. फक्त स्वामींची कृपा आहे. आता मी आणि माझी पत्नी स्वामींना मरेपर्यंत विसरू शकत नाही. स्वामींचे आम्ही आभार उपकार कधीही फेडू शकत नाही, कारण स्वामींनी माझ्या बाळाला एक नवीन जीवदान दिले आहे. आमच्यावरचे जे संकट आहे ते सर्व काही दूर केलं. मला एवढ्या मोठ्या कर्जातून स्वामींनी अलगदपणे बाहेर काढलं. हे फक्त अशक्य असणारी गोष्ट स्वामींमुळे माझ्या जीवनात शक्य झाली आहे. मी जी सेवा केली ना त्याचं फळ स्वामींनी मला दिलं. खरंच स्वामींचं जर अंतःकरणापासून नाव घेतलं, सेवा केली तर स्वामी त्याचा मेवा नक्की देतात, असा मला आलेला हा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा हा अनुभव या दादांना स्वामींनी दिला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.